अहमदनगर शहरातील भिस्तबाग चौक येथील भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट पतसंस्थेचा चेअरमन ठेवीदारांचे पैसे घेऊन फरार झाल्यानं सर्व ठेवीदारांनी तोफखाना पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. अहमदनगर शहरातील भिस्तबाग चौकातील भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट पतसंस्थेत ठेवीदारांचे अंदाजे रक्कम सत्तावन्न कोटी रुपये होते. चेअरमन भारत पुंड यांच्यासह अश्विनी पुंड, शोभाबाई विधाते, जालिंदर विधाते, अक्षय शेलार, बबन पुंड, चंद्रशेखर विधाते, सचिन विधाते, रावसाहेब कळमकर, वैभव विधाते हे कर्मचारी गेल्या काही दिवसांपासून पसार झालेत. यामुळे ठेवीदारांची धांदल उडाली असून सर्व ठेवीदार तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी एकत्र जमले. सर्व ठेवीदारांनी पोलीस प्रशासनाकडे मागणी केली की भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट पतसंस्थेचे चेअरमन भारत पुंड याला तात्काळ अटक करून आमचे पैसे आम्हाला परत मिळवून द्या, अन्यथा ठेवीदारांच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. यावेळी भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट पतसंस्थेचे खातेदारांनी सांगितलं, चेअरमन भारत पुंड यांनी सर्व ठेवीदारांना विश्वासात घेत नागेबाबा पतसंस्थेचे चेअरमन कडू काळे हे माझे मामा आहे, मी पंधरा वर्ष तेथे काम करून ही पतसंस्था उभारली आहे. तुमचे सर्व पैसे नागेबाबा पतसंस्थेत गुंतवलेत, तुम्ही कोणतीच काळजी करू नका, तुम्हाला तुमच्या वेळेला पैसे मिळून जातील, असं बोलत सर्व ठेवीदारांना भारत पुंडने फसवलंय. सर्व ठेवीदारांचे पूर्ण पैसे घेऊन तो पसार झालाय. भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट पतसंस्थेत सर्व ठेवीदारांचे पैसे होते. ठेवीदार जानेवारी महिन्यापासून पैसे काढण्यास गेले असता ठेवीदारांना ताटकळत ठेवत पैसे आज देऊ उद्या देऊ असं करत आतापर्यंत थांबून ठेवले. मात्र गेल्या काही दिवसांपासून चेअरमन भारत पुंड आणि कर्मचारी सर्व पसार झालेत. बँकेमध्ये सर्व ठेवीदारांची आयुष्यभराची जमापुंजी होती, तरी पोलीस प्रशासनानं याबाबत सखोल चौकशी करावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे.
रुपये शिल्लक नाही. भरत पुंड नावाची जी चेअरमन व्यक्ती आहे तिथे आता तोच उपलब्ध नाही, त्याच्याकडे एकही रुपये शिल्लक नाही. आम्ही त्याच्याकडे पैशाची मागणी केली असता असं कळालं की त्याच्या नावावर कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी पण नाही. त्यांचे जे संचालक मंडळ आहे ती संचालक मंडळही तिथे आता उपस्थित नाही. प्रत्येकजण एकमेकांवर टोलवाटोलवीचे उत्तरं देतोय आणि आम्हाला तिथून बाहेर पळायला सांगतोय. आज आम्ही या ठिकाणी तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत आणि पोलीस स्टेशनला आज आम्ही कंप्लेंट केलेली आहे. सगळ्यांनी वैयक्तिक अर्ज दिलेत, प्रत्येकाने त्यांची अमाऊंट इथं लिहिलेली आहे, अर्ज देऊन ती सबमिट केलेली आहे. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे काही दिवसात याचा आम्ही छडा लावू आणि आमची मागणी आहे साहेबांकडं लवकरात लवकर या गोष्टींचा छडा लावा. आमचे राहिलेली जे रक्कम आहे, जी अडकलेली रक्कम आहे ती पूर्ण देण्याचा प्रयत्न करावा. त्यांनी भरत पुंडांना इथं घेऊन यावं, त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि संचालक बॉडीला पूर्ण आणून त्यांच्या नावावर जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीचा लिलाव करून आमची सगळी रक्कम एक रकमी सगळ्यांची द्यावी.
पूर्ण संचालक बॉडीला इथं आणावं.
आम्ही एवढंही मी सगळ्यांतर्फे सांगतो की आम्ही एकही रुपये व्याज घ्यायला तयार नाही. आमची मुद्दल जरी त्यांनी दिली तरी आम्ही संतुष्ट आहोत. एवढं बोलून मी शिरीष कुलकर्णी, सावेडीमध्ये ahmednagar सावेडी येथे राहतो. मी भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट या संस्थेमध्ये जवळजवळ दोन वर्षापासून माझी एक अमाऊंट त्या ठिकाणी ठेवली होती. त्यांनी अशा प्रकारे जाहिरात केली की त्या जाहिरातीला बळ बळी पडून मी जवळजवळ माझ्या आयुष्याची पुंजी तिथं पूर्ण लावलेली आहे. आणि तिथं पूर्ण पुंजी लावल्यानंतर मला दोन वर्षांनी असं कळालं की त्या संस्थेचे संचालक किंवा जे चेअरमन आहेत ते भारत पुंड त्या ठिकाणी आता नाही आहेत, ते तिथून निघून गेलेले आहेत आणि सगळ्या शाखा त्यांच्या बंद झालेल्या आहेत. त्यांच्या सगळ्या शाखा बंद झाल्यामुळे इथं अनेक लोक जमा झाले आणि लोक जमा झाल्यानंतर त्यांना कळालं की भरत पुंड नावाची जी व्यक्ती आहे, जे चेअरमन आहेत ते या ठिकाणी आता उपस्थित नाही. तिथं नसल्यामुळं सगळ्यांचे धाबेदार आणले आहे या ठिकाणी. सगळ्यांची आयुष्याची पुंजी त्यांनी बऱ्याच जणांनी तिथं ठेवलेली आहे आणि पैसे जे गोळा केलेले आहेत तिथं ठेवलेले आहेत ते आता कोणाचेच तो देत नाही आहे. या मल्टीस्टेट कंपनीचा जो भाग काही भाग आहे पैशाचा तो नागेबाबा पतसंस्था या पतसंस्थेत पण आहे आणि त्यांनी आम्हाला ठेवी ठेवताना असंही सांगितलं होतं, मी यापूर्वी नागेबाबा पतसंस्थेमध्ये कामाला होतो आणि तिथे कामाला असल्यामुळं मला सर्व गोष्टी माहिती आहेत, तुमचे एकही रुपये कुठे जाणार नाही, तुमचा पैसा कुठेही जाणार नाही, त्याच्यावर माझ्यावर विश्वास ठेवा असं त्यांनी सांगितलं.
नागे बाबा पतसंस्थेत जाणार नाही.
आणि या
भाग्यलक्ष्मी मल्टी स्टेट आम्ही सर्व इथं ठेवीदार आज जमलेलो आहेत. गेल्या काही महिन्यापासून भारत अ, पुंड बँकेचे चेअरमन, पतसंस्थेचे चेअरमन गेल्या काही दिवसापासून फरार आहेत. सर्व लोकांचे तिथे एक पन्नास ते साठ लाख करोडपर्यंत तिथे ठेवी आहेत. आमचे आम्हाला पैसे जेव्हा आम्हाला गरज पडली तेव्हा आम्ही त्यांच्याकडे पैसे मागण्यासाठी गेलो असता त्यांनी आम्हाला सांगितले आज देतो, उद्या देतो. एक महिना पंधरा दिवस त्यांनी उलट टोलाटोलीचे उत्तर दिली, आज देऊ, नंतर देऊ, अमकं देऊ, तमकं देऊ. आणि एक महत्त्वाचा भाग म्हणजे असं की आम्ही त्यांच्याकडे पैसे ठेवत जात असताना त्यांना विचारलं, साहेब तुम्ही पैशाचा चांगला वापर करा. त्यांनी आम्हाला एक महत्त्वाचा एक आणि आशादायक उत्तर दिलं की माझे मामा नागेबाबा मल्टी स्टेटचे चेअरमन आहेत, ही सगळी अ, तुमची जमा पुंजी त्यांची इथं जमा होते, त्याच्यामुळे काळजी करायचं काही कारण नाही, आम्हाला लवकरात लवकर नाही द्यावा. याच्यातले खूप गरिबांचे पैसे आहेत, कुणी अ, हातावर पोटाचे त्यांचे पैसे आहेत, कुणाचे रिटायरमेंटचे पैसे आहेत, कुणाचे कोणत्या गोष्टीचे पैसे आहेत. पैसा हा काही कुणाचा हे केलेला नाही आहे, गरिबांचा पैसा आहे, सगळ्यांना भेटा भेटावा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसा जर आम्हाला लवकरात लवकर भेटला नाही किंवा काही त्यांनी लवकरात लवकर कोणी ॲक्शन घेतली नाही तर आम्ही पुढं लवकरच उपोषणाला बसणार आहेत. याच्यामध्ये खूप गरीब जनता आहे, खूप गरीब जनता म्हणजे सांगू शकत नाही. त्याच्यामध्ये लवकरात लवकर सर्व अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये, तोफखाने पोलीस स्टेशन आम्ही आहे इथं सध्या, सगळ्यांनी आमचं दखल घ्यावी हीच विनंती.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.